पुण्यात ओम ग्राफिक्स या I T कंपनीतील कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या मिनी बसला आग लागली होती. यात चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला. सहा जण गंभीर जखमी झाले. या बसला लागलेली ही आग घातपात असल्याचं समोर आले आहे. बस चालकानेच पगार कापल्याच्या रागातून हे कृत्य केल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत या घटनेची माहिती दिली. पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी येथील ओम ग्राफिक्स या I T कंपनीचे बारा कर्मचारी बसमधून जात होते. त्या मिनी बसला आग लागली. त्यात सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा मृत्यू झाला होता. हा प्रकार अपघात वाटला होता, परंतु हा अपघात नाही तर घातपात असल्याचे समोर आले आहे. बस चालक जनार्दन हंबर्डीकर यानेच हा प्रकार केला आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितले की, ओम ग्राफिक्स कंपनीतील कर्मचाऱ्यांचा वाद आणि दिवाळीत मालकाने पगार कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन याने बस पेटवून दिली. चालक जनार्दन याने कट रचून हा गुन्हा केल्याचे पोलीस तपासामध्ये उघडकीस आले आहे. आरोपीने कंपनीतून आदल्या दिवशी बेंझिन नावाचे केमिकल गाडीत आणून ठेवले. दुसऱ्या दिवशी चालकाच्या सीटच्या खाली केमिकलची बॉटल ठेवली. तसेच टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंध्याही त्याने गाडीत ठेवल्या. हिंजवडी जवळ आल्यावर त्याने काडीपेटीची काडी पेटवून चिंध्या पेटवल्या. केमिकलमुळे बसमध्ये आगीचा भडका उडाला आणि त्यात चौघांचा मृत्यू झाला. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिल्याचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितले.
फेज वनमध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर, व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, काही लोक जखमी. या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे. यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय चोपन्न वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे. ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे. यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे. आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे, तो इंजुर्ड आहे, त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही.
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस भारतला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.